माझं नाव रामचंद्र शंकर जुवळे. मी जेव्हा केंद्रावरती गेलो मतदान करायला, तेव्हा त्यांना सांगितलं की बुवा माझं हे गावखडी गावामध्ये मी स्वतः जिवंत असताना हे मयत दाखवत आहे.
कुठल्या गावात?
त्यामुळे त्यांनी सांगितलं की तुम्हाला नाही करता येणार, कारण हे मतदान मयत म्हणून दिलेलं आहे.
हं.
तर मी अनेक वर्ष बोलो म मतदान करतो आहे साहेब, आज तीस पस्तीस वर्ष मतदान करतो आहे आणि अचानक बोलो मयत दाखवत आहे.
हां.
तर मी हो मतदान केलं आहे,
गेल्या वेळच्या निवडणुकीत मतदान केलं होतं? हां, आणि मग अधिकारी काय म्हणाले तुम्हाला?
तुम्हाला करता येणार नाही कारण वरून सरकार. मी त्यांना विचारलं की बाबा ह्याला जबाबदार कोण, तर त्यांनी सांगितलं की सरकार जबाबदार, असं उत्तर दिलं मला.
हं. हं. नेहमी कुठल्या केंद्रात असतं तुमचं मतदान?
मोहल मुस्लिम मोहल्ला गावखडी.
गावखडी.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.